त्या लाडक्या आहेत Anitaumate.
आई.
बघा किती मस्त यायचा एरिया, किती छान आहे इकडं. मला लक्षात आलं असतं का ये ये म्हणायला तर.
ई मध्ये राहतो आम्ही, ई.
बघा, ह्या ई मध्ये तर सगळ्यांनी घराचा ॲड्रेस सगळं द्यायली. हळूच हा, हळूच. बघा किती कष्ट घ्यावं लागले माझ्यासाठी एवढ्या लांब यायला. हो, तुम्ही अशाच सुंदर दिसता त्या व्हिडिओपेक्षा. खरंच किती भारी दिसता. तुमचं वाटत नाही वय किती हो तुमचं. मी प्रपोज करायले तुम्हाला.
चला.
नाही खरं भा, चला आता लिफ्टमध्ये जायचे. मी म्हणलं एकटी इकडे यायचं म्हणलं अवघड आहे हो एकट्या माणसाला.
या.
पाणी प्यायचंय ना.
You know, माझ्याविषयी खूप विचार वेगळा केला तुम्ही.
मी आजपासून 4 वर्ष झाला.
खरं त्या मला लावणार आहेत कामाला आता. तुम्हाला नाही सांगितलं.
थंड थंड देऊ का?
हा हा.